म्हणजे वंध्यत्वाची आत्ताची जी आहेत मेजर जी कारणं आहेत, अगदी हायपोप्लास्टिक युटरस असेल किंवा हायपोप्लास्टिक ओव्हरीज आहेत, PCOS सारखी समस्या आहे, एंडोमेट्रियोसिस आहे, ओव्हेरियन सिस्ट आहे, ट्युबल ब्लॉक आहे किंवा गर्भाशय अंडाशय खूप लहान असणं, ह्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत ह्या सगळ्या समस्यांची उत्तरं आयुर्वेदामध्ये यासाठी सांगितलेली आहेत. मग त्यामध्ये ट्रीटमेंटचा जो भाग असतो ही Ayurved कोणत्याही आजाराच्या तीन अवस्था सांगतं, चय, प्रकोप आणि प्रसर. आधी थोडासाच असतो, मग प्रकोप म्हणजे मराठी शब्द समजतो, प्रसर म्हणजे सगळीकडे पसरला. जेवढा लवकर आम्ही तो दोष रिपेअर करू तेवढे आम्ही लवकर बरे होऊ. जेवढा आम्ही वाढवत नेऊ तेवढा ट्रीटमेंटला वेळ लागणार आहे, तुम्हाला त्रास जास्त होणार आहे, आर्थिक नुकसान होणार आहे. तर म्हणून वंध्यत्व ही समस्या जी आहे याला Ayurved असं सांगतं धातुगत अवस्था आहे, म्हणजे शुक्र धातूमध्ये ही समस्या गेलेली आहे, ही डीप रूटेड गेलेली आहे. त्यामुळे ती जर मला बाहेर काढायची असेल तर इथे पंचकर्माशिवाय पर्याय नाही आहे. तर पंचकर्म कोर ट्रीटमेंट आहे. फिमेल इन्फर्टिलिटीमध्ये बस्ती आहे, उत्तर बस्ती आहे, वमन, विरेचन, नस्य, रक्तमोक्षण हे करावं लागतं. शिवाय उपकर्म पण आहेत जी आपण करतो आणि ज्याच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारचे आमचे लेप असतात याच्यातून आपण रिझल्ट देतो. उत्तर बस्ती ही कोर ट्रीटमेंट आहे ज्याच्यामध्ये आपण असेप्टिक प्रिकॉशन्स घेऊन ऑपरेशन थिएटरमध्ये गर्भाशयामध्ये औषध सोडलं जातं आणि वंध्यत्वातल्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्याला आपण त्या त्या पद्धतीने ट्रीटमेंट देतो.